काय रे मुन्ना, शिरवला कशाला गेलास?
अरे च्या आईला आपल्या गावात पोरीच नाहीत म्हणून त्या शिरवलेला गेलेलो पोरी बघायला.
काय त्या पोरींचा नाद जरा सोडून दे, अभ्यासावर लक्ष ठेवा.
ते सोडून दे अभ्यास अभ्यास, तू काय नुसता अभ्यास अभ्यास.
त्या आईला चला निजामपूरला पोरी बघायला.
चला मी उरला पोरी बघायला. पांग्या तुझी आयडिया चांगली आहे.
काय गिटार वाजवतो नुसता.
आणि तू का मला बोलतोस आणि स्वतः ढोलकी वाजवतोय?
यायला तुमची ढोलकी गिटार बंद करा आणि चला गप.
आता मस्तच पोरी बघू.
ए, पोरीच्या गावातली पोरं लय बिघडली, तुम्हाला फटकवलं पाहिजे.
आयुष्य तू वाचलो नाही तर ते म्हाताऱ्याने ढोपट्यात टाकला असतात.
काय शपथ, म्हातारा सोडा, समोर बघा. काय
एका गावात करीना आली, साऱ्या गावात धमाल झाली.
अरे अरे काय हाय र,
तुला काय बघतो? तुझ्या पाठचा रेडा बघा रेडा.
तुझ्या पाठचा रेडा सोडा, मी जात दाखवायला.
ए, परत कधी दिसलास ना बघ.
ए, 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 कोण रेडा?
सांभाळले एका पोरगीचा भाव आहे.
अरे हे पोरगीचा भाव आहे.
पोरगी कुठे आहे? चला दाखवा.
तिकडे तिकडे.
ए, मेहबूबाईला फोन कर.
हेलो महबूब भाई, जल्दी आ जाओ, इधर भाई को कोई मार रहे।
क्या बोलती है बहन, क्या हुआ? रुक जा, दो मिनट रुक जा, आजा, आ रहा हूँ आ रहा हूँ.
हेलो सुलेमान भाई, जल्दी आजा जल्दी आजा.
रुक, अभी आया अभी आया, रुक रुक.
क्या कौन है?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्.
अरे, काय झालं?
बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं
सर्व संपला.
बाकी सगळं झाला, सुलेमान भाई कुठं आहे?
गिरिजा.
सुलेमान भाई कुठे आहे?
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि अजून असे व्हिडिओ बघायचे असल्या तर या चॅनलला सबस्क्राईब करा.